नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आजची सकाळ म्हणजे नुसती धावपळ. श्लोक आणि शिवण्याच्या शाळेतून फोन आला होता की आधारकार्ड अपडेट पाहिजे. मग काय, घरातलं सगळं काम आवरलं आणि रिक्षा पकडून आम्ही निघालो आधार सेंटरला.
रस्ता सांगत सांगत चाललेलो आहे. तर चला, आपण आता कुठे जायचंय का? बँकेत जायचंय. आता आपण
रिक्षावाल्यांना रस्ता नव्हता माहिती. आम्ही सांगत सांगत शेवटी पोहोचलो सेंटरला. आधारकार्ड अपडेट करून घेतलं, फिंगर्स अपडेट केले, फेसिंग अपडेट केलं, आधारचं काम पार पाडलं आणि बाहेर आलो तर काय ऊन, थंडीत पण भरपूरच ऊन पडलं होतं. मग काय, थंडगार उसाचा रस पिलो, जीवात जीव आला. घरी येताना शिवण्याचा हट्ट सुरू झाला. मग काय, समोसा, पनीर ब्रेड पॅटीस आणि फ्राईजचं पार्सल घेतलं. घरी येऊन सगळ्यांनी त्याच्यावरती ताव मारला. पोटपार जाम झालं होतं. शिवण्याने तर आज कागदावर हात काढून त्यावर मेहंदीचा लय भारी ड्रॉइंग काढली होती. बघा कशी वाटतेय, नक्की सांगा. आणि नंतर ना तिला कुंकू दिसलं, पाण्यात कुंकू ओलं केलं आणि हाताला लावलं आणि मला म्हणते कशी, बघ रक्त येतंय बोटामधनं. मला पहिलं खरंच वाटलं, नंतर न कळलं कुंकू आहे म्हणून. संध्याकाळच्या जेवणाला छान असा मसाले भात बनवला, कारण मला जायचं होतं सिक्रेट सांताच्या पार्टीसाठी. छान अशी रेडी झाले आणि हे मला स्टेशनला सोडायला निघाले. यांनी मला स्टेशनला सोडलं. काय गिफ्ट घ्यायचा, काय गिफ्ट घ्यायचं विचार करत शेवटी एक गिफ्ट सुचलं. गिफ्ट घेतलं, ते छान असं रॅप केलं. तिकीट काउंटरला गेले, तिकीट काढलं, प्लॅटफॉर्मवरती पोहोचले तर ट्रेनला भरपूरच गर्दी होती. एक ट्रेन सोडून दिली आणि दुसरी ट्रेन पकडली. पार्टीच्या ठिकाणी पोहोचले. नानांनी मला सांताची टोपी दिली, कारण कंपल्सरी होतं टोपी घालणं. इथला जो उत्साह होता खूपच छान होता. गिफ्ट वाटप झालं आणि नाश्ताही भेटला. खरंच खूप मजा आली सांता पार्टीला, सिक्रेट सांताच्या पार्टीला.
Merry Christmas.
पुन्हा प्लॅटफॉर्मवरती आले तर रात्रीचे 10, 10:30 वाजले होते, पण भरपूरच गर्दी होती ट्रेनला. लोक म्हणतात मुंबई कधीच झोपत नाही आणि आज लोकलच्या गर्दीत शिरल्यावर कळलं की इथं झोपायलाच काय, श्वास घ्यायला बी जागा मिळत नाही. पण हीच तर मुंबईची जादू आहे. बाहेर रात्रीचा अंधार असला तरी मुंबई मात्र लख्ख प्रकाशात न्हावून निघाली होती. एका हातात गिफ्ट आणि डोक्यावर सांताची टोपी. मुंबईची चकाकी बाहेरून जितकी भारी दिसते तितकीच ती आतून धावपळीची आहे. पण या शहरात जो एकदा रमतो तो मग दुसरं कुठं बी जमत नाही. स्टेशनला पोहोचले. शिवण्या आणि शिवण्याचे पप्पा मला घ्यायला आले. गाडीवरून उतरले उतरले शिवण्या सांगायला लागली, तू वालटा चालूच ठेवून गेली, पाण्याची टाकी भरून वाहिली. घरभर पाणीच पाणी झालं होतं. घरात आले, श्लोक पण बोलायला लागलं.
Oh my god.
घरात शिरले तर काय, सगळं ओलं ओलंच होतं.
Oh my god. Oh my god. Oh my god. Oh my god.
श्लोकने, चिवने आणि यांनी बिचाऱ्यांनी सगळं पाणी पुसून काढलं.
Oh my god. Oh my god.
माझी पुस्तकं उश्या पार ओल्या झाल्या होत्या. शेवटी पार्टीतून आणलेलं गिफ्ट दोघांनी उत्साहात उघडलं. काय होतं काय होतं, मुलांना खूप उत्सुकता राहते, नक्की गिफ्ट काय भेटलंय. गिफ्टमध्ये मला भेटलं होतं स्क्रिबलिंग पॅड. नंतर ना नाश्त्यामध्ये काय आलं होतं पाहायला लागले तर त्यामध्ये होता समोसा आणि केक. श्लोकने समोसा घेतला आणि शिवण्याने केक घेतला. खाऊ खाऊन दोघांचे चेहरे चांगलेच खुलले होते. तो गिफ्टचा कागद सुद्धा शिवण्याच्या पप्पाने जपून घडी घालून ठेवलाय बरं का, पुढच्या वेळी कामाला येईल म्हणून. तर असा होता आमचा सुखा दुःखाचा दिवस. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.